तर आपण इथे आता पोलीस शिपाई चालक रायगड अलिबाग जाहिरात बघणार आहोत. तर पोलीस शिपाई चालक या पदासाठी एकतीस पदे भरली जाणार आहेत. तर त्यामध्ये आपण बघूया कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी सर्व जिल्ह्याचे जाहिरात घेऊन येणार आहोत, ते पण प्रवर्गावाईज सांगणार आहोत. तर आपण बघूया पोलीस शिपाई चालक या पदासाठी अनुसूचित जातीसाठी एकूण तीन जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी एक अशा एकूण तीन जागा आहेत. तर अनुसूचित जमातीसाठी तीन जागा आहेत, सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी एक. तर त्यापुढे विजा अ साठी एक जागा आहे, ते पण सर्वसाधारणसाठी आहे. भज ब साठी पण एकच जागा आहे, ते पण सर्वसाधारणसाठी आहे. तसेच पुढे भज क साठी पण एकच जागा आहे, सर्वसाधारणसाठीच आहे ती पण जागा. तर भज ड साठी भज ड साठी रायगड अलिबाग येथे एक पण जागा नाहीये. सर्वांनी नोंद घ्यावी, भज ड वाल्यांनी अलिबाग रायगडमध्ये एक पण जागा नाहीये. तर विमा प्र साठी पण एक पण जागा नाहीये. विमा विमा प्र वाल्यांनी पण नोंद घ्यावी, लक्षात ठेवावी की अलिबाग रायगड येथील पोलीस शिपाई चालक या पदासाठी एक पण जागा नाहीये. तर ई मा व साठी सहा जागा आहेत, ते पण सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी सॉरी सर्वसाधारणसाठी तीन, महिलांसाठी दोन आणि माजी सैनिक असेल तर एक, अशा एकूण सहा जागा ई मा व साठी आहेत. एस सी बी सी साठी चार जागा आहेत, ते पण सर्वसाधारणसाठी दोन, महिला असेल तर एक आणि माजी सैनिक यासाठी एक, अशा एकूण चार जागा आहेत एस सी बी सी साठी. ई डब्ल्यू एस साठी बघूया आपण. ई डब्ल्यू एस साठी पण चार जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिला असेल तर एक, माजी सैनिक असेल तर एक, अशा एकूण चार जागा ई डब्ल्यू एस साठी दिलेल्या आहेत. तर अलिबाग रायगडमध्ये खुल्या प्रवर्गासाठी एकूण आठ जागा आहेत पोलीस शिपाई चालक या पदासाठी. तर त्यामध्ये सर्वसाधारणसाठी पाच, महिला असेल तर दोन, माजी सैनिक असेल तर एक, अशा एकूण आठ जागा खुल्या प्रवर्गासाठी दिलेल्या आहेत. त्यानंतर अनाथ या प्रवर्गासाठी एक पण जागा दिलेली नाहीये. तर महत्वाची गोष्ट नोंद म्हणजे अनु मागासवर्गीय विद्यार्थी खुल्या प्रवर्गातून अर्ज करू शकतात. तर अगोदर शारीरिक चाचणी आहे, त्यामध्ये पन्नास टक्के घेणं कंपल्सरी आहे, तरच तुम्ही लेखी परीक्षेला पात्र असाल. लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्के घेणं कंपल्सरी आहे, तरच तुम्ही पात्र असाल, नाहीतर अपात्र ठरवला जाल. तर अभ्यास करा. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही सर्व जिल्ह्याचे जाहिरात घेऊन येणार आहोत. धन्यवाद. आणि पोलीस भरती रिलेटेड सर्व अपडेट आम्ही वेळोवेळी देणार आहोत.